आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून श्रुती हिट्टी यांना उमेदवारी द्यावी, माडग्याळ येथील भाजपा संवाद मेळाव्यात कार्यकर्त्यांची मागणी. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज रविवारी जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपा पदाधिकारी संवाद मेळावा व दिवाळी फराळ वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील माडग्याळ गावच्या इच्छुक उमेदवार सौ श्रुती सार्थक हिट्टी यांना भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी द्यावी अशी मागणी भाजपचे पदाधिकारी, बूथ प्रमुख व कार्यकर्त्यांनी भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांच्याकडे केली आहे. यावेळी विठ्ठल निकम, सोमन्ना हाके, सिद्धूकाका आराणी, शिवानंद बिरादार, सरपंच बसवराज तेली, जक्काप्पा निवर्गी, लिंबाजी माळी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी म्हणाले की, आम्ही या मतदारसंघातील जनतेतील सर्वे करून इच्छुक उमेदवारांचे कार्य पाहून स्थानिक पातळीवरील पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन जातीची समीकरणे पाहून तोडीस तोड उमेदवार या जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून देणार आहोत. भारतीय जनता पार्टी जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघातील बूथ प्रमुख व कार्यकर्ते संवाद मेळावा व दिवाळी फराळ वाटप कार्यक्रम डॉक्टर सार्थकदादा हिट्टी व सौ श्रुती हिट्टी यांनी माडग्याळ येथील आदित्य मल्टीपर्पज हॉल येथे आयोजित केला होता. संवाद मेळाव्यानंतर आलेल्या कार्यकर्त्यांनी दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. या मेळाव्यास जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून उपसरपंच बाळासो सावंत, ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी, जनसुराज्य नेते मारुती कोरे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष पांडुरंग कोळी, प्रदीप धुमगोंड, निंगाप्पा धुमगोंड, भाजपा महिला मोर्चा उपाध्यक्ष सुनीता बालगाव, शिवानंद हाके, पिराप्पा कांबळे, आबांना कांबळे, रिपब्लिकन पार्टीचे लक्ष्मण कांबळे, संतोष पुजारी, अनिल उदगेरी, संतोष पाटील यांच्यासह प्रत्येक गावातील भाजपाचे पदाधिकारी, बूथ प्रमुख व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार डॉक्टर शेखर हिट्टी यांनी मानले.
ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳು, ಗುರು ಹಿರಿಯರು, ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರು ಹಾಗೂ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರು ಈ ಒಂದು ಸ್ನೇಹ ಸಮ್ಮೇಳನಕ್ಕೆ ಆಗಮಿಸ್ ಆಗಮಿಸಿದ್ದರಿಂದ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಕ್ಕೂ ಹೃದಯದಿಂದ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ಹೀಗೆ ಮುಂದೆ ಬರುವ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚ ಜಿಲ್ಲಾ ಆ, ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಪಂಚವಾರ್ಷಿಕ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ನಾನು ಶ್ರುತಿ ಸಾರ್ಥಕ್ ಹಿಟ್ಟಿ ಜಾಡರ್ ಬಬ್ಲಾ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ವತಿಯಿಂದ, ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಹಾಗೂ ಮಿತ್ರ ಪಕ್ಷದ ವತಿಯಿಂದ ಈ ಒಂದು ಚುನಾವಣೆ ಆ, ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಸ್ಪರ್ಧಿಸುವ ಆಕಾಂಕ್ಷಿಯಾಗಿದ್ದೇನೆ. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದ ಹಾಗೂ ಬೆಂಬಲ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇರಬೇಕು.
ನಾನು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯ ಆ, ರಾ- ಆ, ಸ- ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಆ, ಸದಸ್ಯ ರಾಜ್ಯ ಕಾ- ಕಾರ್ಯಕಾರಿಣಿ ಆಗಿ ಆಗಿ ಆ, ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡುತ್ತೇನೆ. ಆ, ನನ್ನ ಆ, ನಾನು ಒಂದು ಆ, ರೈತರ ಮಗಳಾಗಿದ್ದರಿಂದ ನನಗೆ ಗೊತ್ತು ಏನು ರೈತರ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇರುತ್ತೆ, ಹೆಂಗ್ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ. ಆ, ನಾ ಆ, ಈ ಒಂದು ಸಂಧಿ ನನಗೆ ಕೊಟ್ಟರೆ ನಾನು ನನ್ನ ಹಂಡ್ರೆಡ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ನಾನು ಟ್ರೈ ಮಾಡ್ತೀನಿ ಆ, ಎಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ. ಆ, ನೀವೆಲ್ಲ ನಮ್ಮ ವಿನಂತಿಗೆ ಮಾನ್ಯ ಕೊಟ್ಟು ಬಂದಿದ್ದಕ್ಕೆ ನಿಮಗೆಲ್ಲ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.